संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल, वातावरण तापलं, आज बीड जिल्हा बंदची हाक. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास तीन महिन्यांचा कालावधी उलटला असून एक आरोपी अजूनही बाहेर मोकाट फिरत आहे, तर बाकीच्या आरोपींना मोक्का लावण्यात आलेला आहे आणि या निर्घृण हत्येनं संपूर्ण राज्य हादरलेलं आहे. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली आणि याच दरम्यान काल रात्री देशमुख यांच्या हत्येचे आणखीन काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले. अत्यंत क्रूरतेनं आणि बेदमपणे मारहाण करून देशमुख यांचा जीव घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्या हत्येचे हे फोटो समोर आलेले असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळल्याचं दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आज मंगळवार दिनांक चार मार्च रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी दिली जावी अशी मागणी करण्यात येते आहे आणि देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्रात सरपंच देशमुख यांची हत्या नेमकी कशी झाली याचे फोटो समोर आले. त्यानंतर संतापाची लाट पसरली आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा बंद पुकारण्यात आलेला आहे आणि एक दिवस कुलूप लावून शासनाचा निषेध करण्याचे आवाहन बंद दरम्यान करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi.